आजकाल तर सर्रास प्रेमविवाह होत आहेत, पण पृथ्वीवरील सर्वात पहिला प्रेमविवाह जिथं स्मशानातल्या राजासाठी एका राजकुमारीने आपला सुंदर राजमहल सोडला होता. तर जेव्हा पार्वती लग्नायोग्य झाली तेव्हा बरेचसेच लग्नाचे प्रस्ताव येऊ लागले होते, पण पार्वतीने तर मनोमन भगवान शंकरांना आपले पती मानले होते. पण वडिलांना स्पष्टपणे सांगण्याचे तिचे धाडस नव्हते. म्हणून पार्वती घोर तपश्चर्या करण्यासाठी अरण्यात निघून गेली. तिथे ती शिवलिंगाची पूजा करायची व फक्त झाडाची कोवळे पाने खाऊन राहायची. तिच्या तपश्चर्येने शेवटी भगवान शंकर प्रसन्न होऊन त्यांनी तिला वर मागायला सांगितला. पार्वतीने थेट पत्नी होण्याचा वर मागितला आणि शंकरांनी तथास्तु म्हणत होकार दिला. पार्वतीला शोधत जेव्हा तिचे वडील त्या अरण्यात आले तेव्हा पार्वतीचा शंकराशी विवाह करण्याचा दृढ निश्चय व श्रद्धा पाहून त्यांनी तिचा विवाह भगवान शंकराशी करून दिला. शंकरांनी पार्वतीला अर्ध्या शरीरावर स्थान देऊन स्वतःला अर्धनारीश्वर म्हणवले आणि अशा रीतीने पृथ्वीवरील पहिला प्रेमविवाह संपन्न झाला. आणि या दिव्य मिलनाच्या दिवशी आपण महाशिवरात्री साजरी करतो. तर अशाच लग्नासंबंधित असलेल्या देवतांच्या सुंदर कथा जाणून घेण्यासाठी फॉलो करा वेडिंग घरला.